नुकत्याच संसदेत मंजूर झालेल्या ऑनलाईन गेमिंग बिल 2025 नुसार पैसे लावून खेळले जाणारे सर्व ऑनलाईन गेम्स आता बेकायदेशीर ठरवण्यात आले. त्यामुळे मोठमोठ्या गेमिंग कंपन्यांना त्यांचे रिअल मनी गेम्स बंद करावे लागले. या नवीन कायद्यामुळे dream11, MPL, games craft, त्याचबरोबर झुपी आणि प्रोबो यांसारख्या भारतीय सर्वात मोठ्या गेमिंग कंपन्यांना त्यांचे रिअल मनी ऑपरेशन्स थांबवावे लागले. ड्रीम 11 कंपनीने त्यांचे ड्रीम पिक्स आणि ड्रीम प्ले ॲप्समधील सर्व स्पर्धा थांबवल्यात. तुमच्या खात्यातील पैसे सुरक्षित असून तुम्ही ते ड्रीम 11 ॲपमधून कधीही काढू शकता. MPL या कंपनीनं सुद्धा सर्व पैशांचे गेम्स बंद केलेत. ज्यांच्या खात्यात पैसे शिल्लक आहेत ते ते सहजपणे काढू शकतात. आता MPL फक्त मोफत गेम्सवर लक्ष केंद्रित करणार आहे. गेम्स क्राफ्ट त्यांच्या रमी कल्चर सारख्या ॲप्सवरील ॲड कॅश आणि गेम प्ले सेवा थांबवण्यात आल्या. कंपनीनं स्पष्ट केलंय की युजर्सचे पैसे पूर्णपणे सुरक्षित आहेत, ते कधीही काढू शकतात. झुपी 21 ऑगस्ट पासून म्हणजेच 21 ऑगस्ट पासून झुपीनं सुद्धा त्यांचे पेड गेम्स बंद केलेत. मात्र लुडो सुपर मी सारखे त्यांचे मोफत जे गेम्स आहेत ते पूर्वीप्रमाणे सुरू राहणार आहे. प्रोबो या कंपनीनं सुद्धा लगेचच त्यांचे रिअल मनी गेम्स बंद केलेत आणि सरकारच्या निर्णयाचा आदर करत असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. नवीन कायद्यानुसार जे कोणी पैसे लावून गेम खेळेल किंवा असे गेम चालवेल त्याला 3 वर्षांपर्यंतचा तुरुंगवास किंवा 1 कोटी रुपयांपर्यंतचा दंड होऊ शकतो. या निर्णयामुळे देशातील रिअल मनी गेम उद्योगाला मोठा धक्का बसलाच आहे. मात्र आर्थिक वर्ष 2024 मध्ये या उद्योगानं तब्बल 2.4 अब्ज डॉलरची कमाई सुद्धा केली होती, जी भारतातील एकूण गेमिंग कमाईचा मोठा हिस्सा होता. कारण आतापर्यंत dream11, mobile premier league, त्याचबरोबर विन्झो आणि रमी सर्कल सारख्या अनेक फॅन्टसी क्रिकेट गेमिंग प्लॅटफॉर्मनी भरपूर पैसे गुंतवले. तसेच बॉलिवूड अभिनेते रणबीर कपूर आणि आमिर खान ड्रीम 11शी संबंधित आहेत. क्रीडा क्षेत्रातील धोनी विन्झोसाठी जाहिरात करतो. तसेच शुभमन गिल आणि माजी कर्णधार सौरव गांगुली गेम्स 24/7च्या माय 11 सर्कलची जाहिरात करतात. तर दुसरीकडे ड्रीम 11चा BCCI सोबतचा 3 वर्षांचा प्रायोजकत्व करार देखील या नव्या विधेयकामुळे धोक्यात आला असल्याचं बोललं जात आहे.